जर का कॅप्टन झालो तर मी सर्व वर्गाला चांगले शिकवील. कधीच कोणावर राग आणणार नाही, कोणालाही मारणार नाही. मी जर का कॅप्टन झालो, त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्वांना एक पुस्तक देईल.
माझे नाव ज्ञानेश्वरी. जर मी कॅप्टन झाली तर वर्गासाठी वर्ग पुढे नेण्यासाठी 100%चे प्रयत्न करीन. जर मी कॅप्टन झाली तर त्या त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना पेन आणि एक पुस्तक देईन.
माझे नाव माही रवींद्र पोखरे. मी जर कॅप्टन बनली तर मी तुम्हाला चांगले शिकवील. वर्ग आपला सर्वात पुढे असेल त्याचे 100% प्रयत्न करेल.
माझे नाव रामेश्वरी विजय काळमांडे. मी जर का कॅप्टन झाली तर मी वर्ग पुढे नेण्यासाठी 100% प्रयत्न करेल आणि तुम्हाला चांगले शिकवेल, तुमच्यावर रागवणार नाही, तुम्हाला मारणार नाही आणि तुम्हाला समजून सांगेल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला वही आणि पेन देणार.
आहे. मी तर कॅप्टन झालो तर मी त्याच्या दुसऱ्या दिवशी एक पेन देईल, एक वही देईल, आणखी डेअरी मिल्क, आणखी सर्वांना चांगलं शिकवील, आणखी कोणालाही मारणार नाही.
हम्म हम्म काय असे बोटं कर दोन. सर्व मतदान या मतपेटीत जमा झालेलं आहे. आता थोड्या वेळानं ही मतपेटी खोलण्यात येईल आणि सर्वांसमोर त्या मताचा हिशोब देण्यात येईल. Thank you.
आणि बघा, आता हे प्रत्येक वर्गामधले कॅप्टन, उपकॅप्टन निवडून निवडून आले. यानंतर या कॅप्टन मधून आपल्याला आपल्या शाळेचा कॅप्टन निवडायचा होते. आणि नंतर ज्यावेळेस त्यांना बदली करायची त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी साखरा गाव निवडलं आणि काय केलं ते फक्त मला माहिती आहे.
Maruti, तू उचल.
गाव कोणाला सापडलंच नाही, फक्त त्यांनाच सापडलं एक आणि त्या साखर शाळेवर आल्या आणि तेव्हापासून निरंतर त्यांचं काम आपल्या शाळेसाठी सुरू आहे.
वर्ग दुसरा.
त्यांच्या हातून.